Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना, मजेत? तर आम्ही पण छान आहोत. तर आज तो आहे अक्षय तृतीया आणि तुम्हाला अक्षय तृतीयाच्या खूप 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 शुभेच्छा. तर म्हटलं चला आजच्या निमित्ताने असा स्पेशल व्लॉग राहणार आहे. तर जसं की सगळ्यांच्याच घरी आज महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी सगळ्यांच्या घरामध्ये आपलं पुरणपोळीचा स्वयंपाक बनतो. जे आपले पूर्वज असतात, म्हणजे जे वारलेले आहेत घरामध्ये, जे आजी आजोबा वगैरे, तर त्यांना त्यांना आमंत्रण केलं जातं आणि ते म्हणतो ना आपण एक नैवेद्य दिला जातो. तर आज तशाच प्रकारे होणार आहे. तर चला मग ब्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा शेवटपर्यंत. तर आता आमचा बऱ्यापैकी स्वयंपाक झालेला आहे दोघींचा. तर सकाळपासून मी आता वाजलेले आहेत 10:45. तर मी आत्ता जस्ट व्लॉग शूट करायला घेतलेला आहे, कारण की सकाळपासून दोघीजणी कामाला लागलो होतो. तर मी दाखवते काय काय बनवलं आहे. चला, इथं बघू शकताय कुरडई पापड वगैरे काढून झाले. रस फक्त आमचा करायचं बाकी आहे. इथं भजी पण तळायला घेतलेली आहे. इथं आमटी तुम्ही बघू शकताय छान झालेली आहे. पुरणसुद्धा रेडी आहे. आणि त्यानंतर इथं पीठसुद्धा आमचं असं छान भिजून रेडी आहे. इथं पीठसुद्धा भिजलं गेलेलं आहे. चला तर आता एक एक हा काय इथं दोघी जणी करत आहेत नाश्ता. काय नाश्ता केला तू? मॅगी खाल्ली त्यांना आज मॅगीचाच नाश्ता दिला. काय अजून मॅगी बस ना आता पुरणपोळी रस पुरणपोळी खायची. काय धर श्रेया. तर आता स्वयंपाक झालेला आहे. तर म्हटलं चला आता साडी वेअर करून घ्यावा, कारण की स्वयंपाक करताना मग साडी घातली नव्हती आम्ही. तर आता चला साडी चेंज करून घेते आणि कायची पूजा आहे ती करून घेऊ आम्ही. तर भाऊच आहेत, हे गेलेले आहेत ऑफिसला, यांना सुट्टी नव्हती. तर भाऊ आहेत, तर जे काही पूजा करतील ते तुम्हाला मी दाखवते. चला तर मी झालेली आहे रेडी आणि ताईसुद्धा रेडी होत आहेत. आणि त्यानंतर आता आम्ही पूजा करू. तर तुमच्या इथं कशा पद्धतीने अक्षय तृतीया करतात तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर आता आमच्या इथं पद्धतीने जशा पद्धतीने होतं त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग बघू आपण. तर आता भाऊसुद्धा रेडी होतील. तर लाईट बंद करून देते.
काही नाही का पदर ब्लाऊज पीस सारखं नाही काय?
ब्लाऊज पीस बघते थांबा.
वर ठेव पाठ, वर पाठ ठेवा तर मग खाली खाली ठेव गागर. गागर खाली ठेव मग वरून. त्यासाठी ते खालीच ठेव.
तर आमच्या घरी चालली आता पूजा.
हे एका ताटामध्ये हे करून घ्यायचं. तुमचं वॉलेट कुठे आहे का हो?
The boy.
हम्म?
तुमचं वॉलेट आहे का?
नाही नाही.
वरतीच आहे.
आजी बघू राहिला आपल्याला. आजी बघताय आम्हाला.
ते बाकीचे फुलं मला
तर इंट्रोडक्शन दे ना, आपल्या आजी कोण होते माहिती का?
कुठे आहे फुलं? माळ केली का?
अ?
सगळ्यांना माहित नसतं ना कोण आहे आजी. आजी कोण
आजी आजी सासू
आजी आमची सासूची सासू, आजीचा सासू आमची.
असेल सांग ना. यांची सासू.
लोट दे बरं.
हा, यांनी दिलंय.
यांची सासू.
द्या का?
म्हणजे माझ्या पप्पाची मम्मी. हा ना रे?
मला पण
मला असं वाटतं नाही ठेवायचं असं.
ए मम्मी. अय.
ते चांगलं आहे. छान आजी आई, आज आम्ही आजीबाईला पूर्ण, आजीला भूक लागली, आम्हाला थोडासा उशीर झाला, आता आजी आमच्यावर चिडणार आहे.
आजीला चाटून पुसून खायची.
आजीची सगळ्यात फेवरेट पुरणपोळी होती. खूप भरभरून असं इतकं पुरण भरायला लावायचे आजी आम्हाला. एवढंच पुरण भरलं.
एवढी खायची प्यायची तरी पण अशी सुकडी राहायची माहिती आहे का? एवढी खायची, एवढी खायची, डरारून खायची तरी सुकडी राहायची.
आजीची तब्येतच तशी
दरवाजा बंद कर तिकडचा, समोरचा दरवाजा मांजरी.
त्यांची अंगकाठीच तशी होती, पातळ शरीर तसं होतं.
नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. पुरणपोळी, रशवात, <laughs> रस रस मग आम्ही काय टाकलाय छोटासा रस आणि भजी, कुरडई, पापड. आणि इथं एक जे ताट असतं तयार केलेलं आहे दुसरं. हां, तर हे ताट जे म्हणतो ना अक्षय तृतीयाला मुलगा असतो त्यांनी करायचं असतं ना खरं आहे ना ताई? तर नैवेद्याचं असतं, म्हणजे याच्यातून काय तो घास काढायचा आणि त्या आगारीत आपल्याला टाकायचा असतो. तर अशा प्रकारे नैवेद्याचं ताट तयार केलेलं आहे. तर ना क्यूट क्यूट. तर आता हे नैवेद्याचं ताट आपण घेऊया.
मागे मागे.
काय झालं?
घे ते जळ नाही ते.
ते ताट घ्या पोरी हो. घ्या एक ताट, इथे एक ताट ठेवा.
आजीबाईला पुरणाची पोळी. आजीबाई खा. तांब्या कुठे? हा तांब्या राहिला आपला ना. तर आमचा छोटूसा एक तांब्या आहे. आजीला पाणी सुद्धा आपण ठेवूयात, कारण की आजीला पाणी पण लागतं. इथं छोटीशी धुरी केली. ताई आणा दे, ते विझून जाईल. हे काय याच्यात टाकायचं आहे ना?
हा ना, ते रस. मी तूप टाकून, तूप आणलंय. तूप टाकावं थोडंसं त्याच्यात.
याच्यात तूप टाकायचंय. त्या बघा ते मम्मीने तूप ठेवलं इथं. हां, कोण आहे का?
काय?
ते आगामध्ये तिच्या आगारी टाकतो ना आपण.
आघारी नाही, हे आहुती देते मम्मी मी. हे आहुतीचं देते.
हे घ्या.
याच्यावर ठेवा. मग याचा असा बस झालं. राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. दूरच मेन असतो हा. हा सेंट दरवळायला पाहिजे.
अरे या अशा पाच बोटे त्याच्या घागरीवर आणि थोडस कुकू लाव.
नाव घ्या आता त्या तुमच्या बाबांची.
वरते वळ, वरते वरते.
बाबांची, आजीची, ज्यांची नाव माहिती असेल सगळ्यांची.
आजीची.
रामदास
बाबा, रामदास.
बाबा.
रामदास कस्तुराजी.
कस्तुराजी. रेशमाई.
रेशम माय.
आसाराम.
आसाराम.
सखाराम.
सखाराम.
सगळ्याजणी या म्हणा बाबा सोडून.
सर्व पूर्वजांनी आमच्या परिवारावरती हा?
कुंकू. कुंकू.
हा, कुंकू बी लाव ना.
लावा ना.
आसाराम.
जेवढे असतील म्हणा माझे उरले सुरलेले सगळे पूर्वज,
तिने बाबाचे भाऊ येते.
आसाराम तुकाराम कोण आहे?
म्हणजे हे परिवारातले मेंबर होते.
हा, आपल्या.
सगळे म्हणजे पूर्वज आपले आजीचे.
हा, म्हणजे असं आमच्या
हे लागत नाही का?
आसाराम कोण आहे?
जाऊ लावलं ना.
अष्टगंध.
आजीला अष्टगंधच चालतो.
अष्टगंध.
आई, ते आसाराम कोण आहे का?
ते बाबांचे भाऊ होते.
पहिलं माचीस.
बाबांचे
सख्खे.
काय
माचीस
हो.
सख्खे भाऊ.
कुठे?
आता आजीचा खरा जोडीचा फोटो ठेवावा लागतो, पण
इथं माचीस नाही का?
मम्मी मम्मी, माचीस कुठे ठेवली?
आता बाबांचा फोटो नव्हता म्हणून
बाहेर ठेवून आली.
माझी आणली नाही तर कुठे ठेवली नाही घरात.
आजीचाच ठेवलेला आहे.
सिले माचीस सांगा. खाली खाली.
ते अशी प्रकारे आघारी पेटवण्यात आलेली आहे आणि आता इथं नैवेद्य आणि पूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर आज अक्षय तृतीया निमित्ताने अशा प्रकारे पूजा केलेली आहे, बघू शकताय.
बस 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 भाऊ, बस.
आणि आता आघारी पेटवली आहे तिथं.
हे आहे ते
तर आता हा असा घास काढायचा.
तांब्या भरी आण गं.
आता डॅडी नाही आहे, त्याच्यामुळे भाऊ बसले नाही तर खरं तर डॅडीच बसायला पाहिजे डॅडींनी. आणि डॅडी असे दरवेळेस कसं घास काढतात प्रत्येक याच्यातून आणि ते घास आपण आघारीत जे आपले पूर्वज आहेत त्यांचे नावं वगैरे घेऊन ते घास तिथं आघारीत टाकायचे असतात.
थोडं थोडं टाक. रस थोडं टाक, रशी थोडी टाक, नेमकं एक भरडी टाक. टाक. जास्त वल्ल नको करू, म्हणजे सुकाई जाईल.
शिव इकडे शिव.
वल्ल म्हणजे सुकत जाईल. मग एक अगरबत्ती पण.
अगरबत्ती का?
हा, आणि एक अगरबत्ती. वा ते बरोबर कुचकरीस ना अगरबत्ती वाळूस नाही.
तूप टाका
कालच नाही का मी?
हा, कालव ना.
कालवा ना, कालवा ना.
तुला मी त्यासाठी सांगितलं होतं भाऊ, जास्त टाकू नको म्हणतो ते वल्ल.
काय?
थोडं थोडं टाक.
सगळं टाकलं ना? सर्व टाकलं ना?
भजी वगैरे.
सगळं टाकले ना?
पाणी आण ना.
रस टाकला का रे?
पाणी कुठं टाकलं?
पाणी तीट तांबे बघा.
असं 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 पाणी ले ना, असं ववैली यायला हा, मग टाक.
टाकू का?
आणि मग घास टाकी दे. तुझ्या आज्याचं नाव घे.
काय नाव आहे? रामदास.
रामदास.
बरोबर, आजीने ते खेळवलं.
आज्याचं नाव.
सगळ्यांनी एक एक टाकायचं.
रामदास बाबा. हा, रामदास बाबा.
रामदास बाबा घ्या. हात काय मध्ये घालताय एवढा?
असं असं टाक ना.
वरून टाका फक्त, एवढा हात नका मध्ये.
आजी.
आजीचं नाव पहिले.
कस्तुरबाई,
कस्तुरबाई,
आसाराम,
आजीचं नाव कोण आहे?
आजीचा सावत्र.
आसाराम बापू.
हे.
कसे नाव नाव कसे राहतं?
रेशम हे सगळे आजीच होती बरं का तुझीवाली.
फकीरा कोणतरी होतं ना?
हा,
फकीरा कोण?
त्या बहिणीचा पोरगा होता.
अच्छा, मला वाटलं असं बोलवा, जे असतील माझे कोणी ना
पण जे ह्या कुळातले यांचंच नाव घ्यायचे असतात ना.
ते सर्वजण येऊ द्या.
आमच्या पिढीचे पूर्वज, त्यांनी सर्वांनी या.
या.
हा, आणि आमच्या परिवारावरती सुख समृद्धी राहू द्या. काही चूक भूल होत असेल तर बोला तुम्ही जसं.
हे कोणतं तूप आहे मग?
डालडा.
तो मोठा मुलगा आहे ना.
गॅस टाकी दे.
डालडा.
हा,
हं?
तूप कोणतं आहे म्हणलं?
डालडा.
कलर असं दिसतोय.
चम्मच नाही ना का? आहे.
कसला चम्मच म्हणजे मला वाटलं याच्यातला चम्मच गेला.
आहे. याच्यातलं ना थोडं थोडं तूप टाकी द्या. मग पाय पडून म्हणजे घासवर आहे ना ते धुम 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 जळस मग ते.
ए धुम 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 धुम.
सगळ्यांना साखर लागते.
टाकत टाकत तुम्ही यांना कसं काय सांगितलं सगळे घास टाकायला?
मग हे भाऊंना कसं काय सांगितलं तुम्ही?
तसे मग हे पण नाही लागू होत.
तसं तर हे पण असं
तसं लागू होत नाही, पण काय
हा.
नाही, सगळ्यांनी परिवार जेवढे आता कुळ आहे ना आपला, तर त्यांनी सगळ्यांनी सगळ्यांना चान्स द्यायचा एक एक घास टाकायला.
करू आता? नाही
असं राहतं.
टाकी द्या थोडं थोडं तुकडं थोडं पोळी.
सगळ्यांनी एक एक घास टाकायचा.
करते करते काय करते?
काय आज हा
मीठ भाकर के.
अरे आजचे दिवस राहून ते काय नाही होत.
जो काय असतं रे, याला काय म्हणतात हो?
काय?
याचा पूर्ण घरामध्ये जायला पाहिजे.
हा, म्हणजे हे जसं आपल्या पूर्वजांना ही आहुती दिल्या
हा,
हा,
जाते.
हळूहळू त्रास.
आहुती दिल्या जाते पूर्वजांना.
आहुती दिल्या जाते पूर्वजांना.
मला बोलता नाही, मला माहिती आहे पण बोलता येत नाही.
दूध
<laughs> काही बोलते इकडे दाखव का
आहुती आहुती दिली म्हणजे.
तर असं प्रकारे
हा.
दूध देतात, दूध देतात, दूध.
आता सगळं काही झालेलं आहे. हा, घरात सगळ्यांना म्हणजे झालंय सगळं.
हे काय
आता आई आहुती दिल्या गेली,
हे घालायचं का पोहा?
नको.
नैवेद्य झाला. हा बाई, खायचंय खायचं खा तुम्ही पण खा.
हे हे खायचंय का?
पहिले आजीला महत्वाचं असतं.
रस कस काय पडला? अहो नाही.
खाल्लं ना आजीने, आता खाजी.
चल.
हे अगं हे पुसवायला.
आजी खाऊन पिऊन ढेकर आणून झाली आजी.
नाही नाही नाही, पुसायचं नाही भाऊ, नाही पुसायचं नाही. तर झालेलं आहे आता संपन्न सगळं काही अक्षय तृतीया. आणि हा जो धूर असतो घरामध्ये तो व्हायलाच पाहिजे आजच्या दिवशी, तूप वगैरे टाकून छान असं. चला मग आता बाकीच्या गोष्टी आवरतो आम्ही, जेवण वगैरे करतो. अजून किचनमध्ये आहे पसारा. बघू शकताय 3 वाजायला 10 मिनिटच बाकी आहे. आणि इथं माझं आत्ता इतक्यात बघितलं ना 3 वाजलेले आहेत. आत्ता आवरलेलं आहे आमच्या दोघींचं, तरी दोघी होतो आम्ही. तुम्ही जा आता तिथं खेळा, TV बघा. तर सगळे गेलेले आहेत झोपायला आता सगळेजण, भाऊ म्हणजे सगळेच गेलेत, पोरीसुद्धा वरती सगळ्या वरच्या घरात झोपायला गेलेल्या आहेत. तर इथं आता सध्या खालच्या घरामध्ये शिव तन्या <laughs> बघू शकताय तुम्ही. तर इथं शिव आणि तन्या आणि मी आम्ही असे तिघी जणच आहोत. ह्या तिघी पुढे TV बघतायत.
तरी माझी बाकीची बरीचशी कामं बाकी होते. यांचं शर्ट, व्हाईट शर्ट मी भिजत घातलेलं होतं पाण्यात, ते धुवून काढलं. कपडे होते काही बाकीचे मशीनला लावलेत आणि त्यानंतर म्हटलं आता थोडंसं रेस्ट करावं, आराम करावा. तर व्हिडिओ करायचं असं कारण आहे आता सध्या, म्हणजे माझं बोलायचं कारण की अक्षय तृतीया तर झालीच तुम्ही बघितली आणि म्हटलं चला अजून एक गोष्ट शेअर करायची होती तुमच्यासोबत की आईची माया ना किती खरंच ना खरंच खूप वेडी असते, मुलीसाठी मुलांसाठी खरंच खूप वेडी असते. तर मी मम्मीला असं कसं झालं आहे की मम्मीला म्हटलं होतं, मम्मी श्रेयाची 10वी आहे तर मी काही येत नाही ह्यावर्षी, तर तूच ये म्हटलं. तर मम्मी म्हटली की मला नाही जमणार, मी नंतर जेव्हा सगळं काही निवांत वगैरे झालं तर येईल. आणि जसं की तुम्हाला सांगितलंच होतं मी डॅडी गेलेले होते, तर माझ्या भावाच्या मुलाचा शेंडीचा कार्यक्रम होता तर त्याच्यासाठी गेलेले होते ते, तर तिथंच थांबून गेले. त्यानंतर लग्न कार्य काही ते अटेंड केले त्यांनी आणि आता येत आहेत ते डॅडी. तर मम्मीनी त्यांच्याकडं काहीतरी माझ्यासाठी पाठवलेलं आहे. तर ते काय म्हणजे कुरडई, पापड, मसाला, 2 प्रकारच्या चकल्या असे. का मी जर नाही गेले यावर्षी तरी मम्मीनी मम्मीची माया पाठवली आहे माझ्याकडं, म्हणजे ही असती खरी आईची माया. तर मी नाही म्हटले होते, म्हटलं होतं तू ये, मी मग तू एकटी करू नको. मी तिला म्हटले होते तू एकटी करू नको कारण की तुझ्या एकटीवर पडेल. मी म्हटलं तू इकडे या, मी करल सगळं, तू फक्त मला डायरेक्शन दे नाही का, मी सगळं करल व्यवस्थित. ॲक्च्युली सगळं करतो आम्ही, पण कसं होतं सीमाताई मीच करायचे, पण कसं आहे माझ्या मम्मीला ना एकदम ॲक्युरेट प्रमाणाचं सगळं माहिती आहे, म्हणजे नाही का, म्हणजे कसं पहिल्यापासून करत आलेले आहे, त्याच्यामुळे तिला सगळं तिच्या बनलेल्या कुरड्यासुद्धा अप्रतिम असतात. मी आता जसं डॅडी आता 2 वाजता मला वाटतं मम्मीचा फोन आला होता, 1:30-2 वाजता निघालेले आहेत. तर ते आता कार त्यांची पर्सनली कारनी येत आहेत, म्हणजेच की मग त्यांना मला वाटतं 6-6:30 तरी होतीलच. तर मग ते आले की मी तुम्हाला नक्की दाखवाल की माझ्या मम्मीनी माझ्यासाठी काय पाठवलं आहे. चला मग. तर हॅलो गाईज, तर तुमच्या इथं पाऊस पडतोय की नाही मला माहिती नाही, पण पुण्याला तर सध्या इतका प्रचंड पाऊस पडतोय, बापरे, असलं वारं आहे आणि असलं तुफान आहे ना, खरंच खूपच डेंजर. मी तुम्हाला दाखवते. तर पाऊस बघू शकताय किती स्पीडनी पडतोय. तर मी जास्त पुढे जाऊ शकत नाही कारण की मोबाईल ओला होईल. तर प्रमाणाच्या बाहेर असं वारं सुद्धा आहे आणि पाऊस सुद्धा डेंजर पडतोय. उई पाऊस वारं आहे बघ शिव. तर आज शिवण्या चालली होती भिजायला, थोडीशी भिजली, मी तिला पटकन घरात घेतले. आता कसं काय जाशील? काय? हा जाऊ दे आजीची काही नाही, पण मग आता नाही, आता वारा बघ किती कसला पाऊस आहे, बापरे. अक्षरशः पूर्ण रस्ता वाहतोय प्रमाणाच्या बाहेर. तुम्ही पाऊस बघितला, लाईट पण गेली होती मग अशी, आता इतक्यात आली. तर पोरी म्हणताय मला मॅगी खायची, तेवढा दुपारचा पूर्णाचा स्वयंपाक झाला होता, तर मॅगी म्हणताय, त्यांना मॅगी शिजवून देते, त्या मॅगी खातील. तर मी बसले आहे, डॅडी ते पण अजून काही आले नाही आहेत. तर मम्मीचा मला 2 वेळेस फोन आला होता की डॅडी आलेत की नाही, तर ते 12, 12:30, 1 वाजता निघाले होते तिकडनं. तर चला मस्त वाटतंय, पण पाऊस येतोय ना खरंच. शिव दार खोल, तिकडं दीदी आली वाटतं.
तर खरंच खूप छान वाटतंय, म्हणजे पाऊस पडतोय ना, एकदम मस्त वातावरण वाटतंय खरंच, गार गार एकदम. पण खरं ह्या दिवसात पाऊस पडायला नकोय, सगळे आंबे खराब होतात. कोण आलं? कोण आला?
आम्ही वरती निघायला चाललंय.
कुठं फोन?
टेरेसवर साक्षी
आणि टेरेसवर कसं काय भिजणार तू?
अरे दुसऱ्याच्या दुसऱ्या.
म्हटलं आपला टेरेस पूर्ण पॅक आहे, या टेरेसवर कसं काय भिजायला जातील? तर चाललंय टेरेसवर भिजण्यासाठी. काल शिवानाने भरपूर एन्जॉय केला, तुम्ही रील्स बघितलीच असेल, तर तिने भरपूर एन्जॉय केला. खरं तर मला पण भिजू वाटतं, पण आता मम्मी डॅडी असताना शिवा नाही जाऊ शकत. खरं भिजायला पाहिजे सगळ्यांनी, मन सोक्त लहान होऊन जायचं, छान वाटतं. चला मग, तुमच्या इथे पाऊस पडतोय की मला नक्की कमेंट्स करून सांगा. कोणाकोणाच्या इथे पाऊस पडतोय नक्की कमेंट्स करून सांगा. तर सध्या मम्मीचा कॉल आला होता, तर मम्मी म्हणते आमच्या इथं पण पाऊस सुरू झालेला आहे. तर सध्या आता महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं पडतोय मला खरंच नक्की कमेंट्स करा, नक्की नक्की नक्की, बरोबर की नाही? वट्टा वट्टा वट्टा. चला, हे भाऊजीन ते आलेले आहेत, डॅडी पण आलेले आहेत. तर आता असं वाटतंय जसं की मम्मीने सामान पाठवलं, जसं की मम्मीच आली असं वाटतंय मला, छान वाटतंय.
मम्मी
हा ना, मम्मीने जे सामान पाठवलं ते असं वाटतंय जसं की मम्मीच आली, माहेरच आलंय माझं. तर आता गाडी लावतायत, गाडी काढल्यानंतर सामान काढतील. काय काय पाठवलंय मम्मीने आपण बघूयात.
म्हातारीला माहिती आहे, माझे माझे दोन नात सुना आहेत, माझे नातू आहेत, माझ्या पंत्या आहेत.
आजी रुसलाय तुमच्यावर डॅडी. आज भाऊंच्या हाताने खाल्ला आजीने,
हा दिवस वर्षातून एकदाच येतो.
काय नाही, आता भेटतो ना.
वर्षातून एकदा येतो, पण खाऊ नाही घातलं तुम्ही आज आजीला. जाऊ दे, जाऊ दे.
काय नाही, काय नाही, काय नाही. आजी समजदार आहे आपली, आजी लय समजदार आहे.
हा,
आणि विकास शिंदे गेलेत का तिकडे?
तिकडे गेले ते, उद्या येणार आहे.
गेले का? हा, ते मला
तर आता खोलून बघूयात मम्मीने काय काय पाठवले. शिवाय इकडून तर मोबाईल.
मम्मी, कोणत्या मम्मीनी?
ही पॅकिंग ना पप्पांनीच केली असेल बरं का, मी सांगते माझ्या मम्मीने.
कोणाची मम्मीनी?
ही पॅकिंग आहे ना पप्पाच करतात माहिती का अशी. मला तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये एकदा बघितलं असेल, पण हे गप्प नाही, एवढं बाबांनी किती प्रेमाने पॅक केलेलं आहे, तुम्ही तर बघू शकताय पापड.
माझे फेवरेट पापड.
थांब थांब,
गाईज, माझे फेवरेट पापड आलेले आहे माझ्या आईच्या घरातून. हे पण पापड कमी दिले खाली कोण.
कुठे असतील ना दुसऱ्या ह्याच्यात. आपण गेलो जाऊ ना परत एकदा पुन्हा. तर दुसरा बॉक्स बघू, थांब दुसरा.
बापरे, बॉक्सच्या बॉक्स भेजती आई. आई मज्जा आहे पोरीची तुझ्या. आता खिचडी भात बनवण्याचं पापड भाजायचा आता, असं नाटक नाही करत.
ए गप्प आहे, चल
तीन तीन बॉक्स.
थांबतो जरा.
मम्मी कुठे?
मम्मी आहे ना.
कुठे? थांब ना तू.
हे तांदळाचे पापड केलेले आहेत मम्मीनी.
दिस इज तांदूळ के पापड.
हा फक्त तांदळाचे ते. थांबा, त्याच्यात चकल्या असतील. आईने तिथं खाली काय ठेवलं ग? पिशवी ठेवलेली आईने, पिशवी. थांब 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 थांब, ते पिशवी काढ.
हळू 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 हळू.
थांब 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 थांब, एक हे चकल्या माहिती का कशा केल्या श्रेया? मॅगी मसाला, टोमॅटो सॉस,
मग अंडे एवढं महाग घ्यायचं आणि
अजून कुठलं गड्या?
वास पण तसंच येतोय.
राहिलं तोंड, 2 दिवस नाही आंघोळ केली, तोंड घाम उठणार नाही का? 2 दिवस जर तोंडच उचलायचं नाही पाण्यात.
तर काय दिलं आहे? होममेड मसाला.
मसाला मसाला पाठवलाय बघा. मग बघू शकताय, मम्मीनी घरगुती मसाला केलेला आहे. यासोबत पिशवी पण पाठवली आहे मला.
आणि मम्मीची पिशवी टांगली तिकडे, टांग.
आता मम्मीची पिशवी गेली तर.